नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच madhur kokan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण kokan विभागातील जिल्हा ratnagiri, तालुका chiplun, गाव निरबाडे या ठिकाणी डांबरी रस्त्यालगत वाडी वस्तीपासून जवळ असणारी शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे. सदरची जमीन डांबरी रस्त्यालगत असून थोडासा डोंगर उतार असल्याने 4 स्टेपमध्ये डेव्हलप केलेली आहे. डांबरी रस्त्यापासून वरच्या स्टेपपर्यंत जाण्यासाठी JCBच्या मदतीने मातीचा रस्ता केलेला आहे. डांबरी रस्त्यालगत पहिल्या स्टेपला भातशेतीच्या छोट्या पट्ट्या असून वरच्या 2 स्टेप मोठ्या आकाराच्या बनवलेल्या आहेत. तिसऱ्या स्टेपवर छानसं घर बांधून बाकी 3 स्टेपला प्लांटेशन केल्यास पूर्ण जमिनीवर सहज लक्ष ठेवणे शक्य होईल. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात असल्याने फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. जमीन वाडी वस्तीपासून जवळ असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. जमिनीची एक सीमा डोंगरातून येणाऱ्या वहाळालगत असून जमिनीत शेततळे बनवणे सहज शक्य आहे आणि बोरवेल किंवा विहीर खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था सहजपणे होऊ शकते. तसेच डोंगरातून येणाऱ्या वहाळाचा नैसर्गिक धबधबा म्हणून उपयोग करता येईल. डोंगराच्या पायथ्याशी निसर्गाच्या सानिध्यात फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम असणारी शेतजमीन आहे. शेतजमिनीपासून बाजारपेठ फक्त 8 किलोमीटर अंतरावर असल्याने बियाणे खरेदी किंवा मशागतीसाठी लागणारी इतर हत्यारे सहजपणे उपलब्ध होतील. ही शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची, 70% भातशेती आणि 30% डोंगर उताराची अशा स्वरूपात असून आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच पारंपरिक कोकणी शेती करण्यासाठी योग्य आहे. सदरच्या जमिनीतून विविध प्रकारची पिके घेऊन आपण लाखो रुपयांचे उत्पन्न घेऊ शकता.
सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र 96 गुंठे एवढे आहे आणि किंमत 22 लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, chiplun शहरापासून जवळ निसर्गाच्या सानिध्यात असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.